समस्तजनकल्याणे
निरतं करुणामयं
नमामि
चिन्मयं देवं
सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे
जगद्गुरु. गीता सुगीता कर्तव्या
किमन्यैः शास्त्रविस्तरैः
या स्वयं
पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील आपण सत्तरावा श्लोक काल पाहिला होता. फलश्रुती सांगताना देव त्याच्यामध्ये सांगतात की जे कोणी तुझा आणि माझा म्हणजे श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद जो सगळ्यांच्या सदा हितकारी आहे, नेहमीसाठीच, कुठल्याही देशामध्ये तुम्ही असा, कुठल्याही परिस्थितीत असा, तुम्हाला मन आहे, चित्त आहे, बुद्धी आहे, तुम्हाला सुखी व्हायचं आहे, तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला क्रोध येतो, तुम्हाला सगळं आरोग्य पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी जे कोणी याचा अभ्यास करतात तर त्यांनी जणू काही यज्ञ करून, मोठा यज्ञ करून माझी स्तुती केली, माझी पूजा केली असं मी समजतो आणि मी त्याच्यावर प्रसन्न होऊन कृपा करतो असं भगवान समजतात. आता एकाहत्तरावा श्लोक पहा काय सांगतात. श्रद्धावाननसूयश्च
श्रद्धावाननसूयश्च
शृणुयादपि यो नरः
शृणुयादपि यो नरः
सोऽपि मुक्तः शुभान् लोकान्
सोऽपि मुक्तः शुभान् लोकान्
प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्.
प्राप्नुयात् पुण्यकर्मणां।
श्रद्धावान अनसूयश्च शृणुयात अपि यः नरः. यः नरः म्हणजे जो कोणी माणूस श्रद्धेने आणि अनसूयु, आपण बघितलं की असूया म्हणजे द्वेष करणे किंवा दोष बघणे, कोणाच्यात निंदा करणे, टीका करणे, असूया. आता इथं म्हणजे अनसूयु म्हणजे जो कोणामध्ये दोष बघत नाही, कोणाची निंदा करत नाही, कोणावर टीका करत नाही विनाकारण, कोणाबद्दल काही वाईट बोलत नाही तो, असा जो कोणी आहे तर तो सहा अपि मुक्तः शुभान लोकान प्राप्नुयात पुण्यकर्मणा, तो सुद्धा मुक्तीच्या मार्गाला लागतो, तो सुद्धा चांगल्या लोकांना प्राप्त होतो, त्याला पण चांगलं सुख, वैभव, ऐश्वर, प्रसिद्धी, कीर्ती सगळं मिळतं. आता दोन गोष्टी इथे सांगितल्या त्यासाठी की भले त्याला एवढी बुद्धी नसेल की तो सम समजणार नाही, सगळं अभ्यास करून त्याला समजणार नाही, त्याच्या लक्षात राहणार नाही, तो बोलू शकणार नाही, हे जरी असेल तरी पण श्रद्धा जर का त्याच्याकडे असेल, भक्तिभावाने जर का त्यांनी श्रवण केली, हे देवाने सांगितलंय बघा, भगवान वेदव्यासांनी लिहिलंय हे, हे आमच्या सगळ्यांच्या हिताचं आहे, असं जर का त्याचा भाव असेल आणि अनसूयो, तो टीका नाही करत, हां, समाजावर टीका, सरकारवर टीका, शेजाऱ्यांवर टीका, नातेवाईकांवर टीका, सारखं कोणाबद्दलही दोष नाही बघायचं, ह्याच्यात असं आहे त्याच्यात तसं आहे. फक्त एक परमेश्वर खरा एकदम परफेक्ट अचूक असा सगळा आहे, निर्दोष असा आहे, निर्दोषमी समम ब्रह्म. बाकी सगळ्यांच्यामध्ये काही ना काहीतरी कमी जास्त आहे, पण आपल्यावर आहे की आपण दृष्टी कशावर ठेवायची ते. महाभारतामध्ये एक गोष्ट येते, द्रोणाचार्य एके दिवशी परीक्षा घेतात, तर कौरव जे आहेत त्यांच्यामधला मुख्य दुर्योधन आणि पांडवांचा मुख्य युधिष्ठिर, त्या दोघांना ते बोलवतात आणि त्यांना सांगतात की जा आणि चांगला माणूस घेऊन ये, आणि युधिष्ठिराला सांगतात की जा आणि वाईट माणूस एक घेऊन ये. तर हजारो लाखो लोक असतात तिथे, तर दोघंही जण जातात आणि दुर्योधन जो परत येतो तो सांगतो की गुरुदेव मला एकही चांगला माणूस दिसला नाही, त्याचं दृष्टी सतत वाईटावर. आणि युधिष्ठिर येतो आणि सांगतो की महाराज सगळ्यांच्यामध्ये काही ना काहीतरी इतका चांगला गुण आहे, तर मी तोच पाहिला, मला कोणी वाईट असं दिसलं नाही पूर्ण. तर म्हणजे ही दृष्टी आहे, ज्याचा हा हृदय शुद्ध पवित्र मन, तर त्याला दुसऱ्यांतलं पण चांगलं दिसेल. ज्याच्या हृदयामध्ये किलबिश आहे, असं दोष आहे, वाईट भावना ज्याच्या हृदयामध्ये आहे, ज्याचं स्वतःची वृत्ती जी आहे ती वाईट आहे, अनाचारी अधर्मी अशी, त्याला दुसऱ्यांचं पण तसाच संशय येतो, हा पण असाच असेल, तो पण तसाच असेल, हे काय. तर आपण आपल्या स्वतःच्या मनाचं प्रोजेक्शन, प्रक्षेपण दुसऱ्यावर करत असतो. तर इथं म्हटलं की श्रद्धावान अनसूय असे जे कोणी आहेत त्यांनी जरी ऐकलं तरी शृणुयात अपि, समजणं, लक्षात राहणं, बोलणं गोष्ट पुढची, फक्त ऐकलं तरी. यः नरः सः अपि मुक्तः, तो सुद्धा मुक्त होईल आणि शुभान लोकान प्राप्नुयात, जिथं सुख मिळतं, आनंद मिळतो, अशा लोकांना प्राप्त होतील. म्हणजे काय की इथं ह्या जन्मामध्ये सुद्धा त्यांना अनुकूल मिळेल. हां, त्यांची वृद्धावस्था असेल किंवा ते शिकत असतील तर त्यांना चांगली नोकरी, हां, त्याला चांगली संस्था, चांगले सदस्य, चांगला मित्रपरिवार, चांगली पत्नी, अशा सगळ्या. आणि पुढचं जे लोक आहे ते सुद्धा त्यांना चांगलं मिळेल, जेणेकरून त्यांची पुढे प्रगती होईल. ह्या आध्यात्मिक मार्गावर, ज्ञानाच्या मार्गावर ते पुढे जात राहतील. पुण्यकर्मणाम, कारण हे मोठं पुण्यकर्म आहे. आणि जो कोणी गीता वाचेल, समजेल, तो निश्चितपणे सगळे चांगले चांगली कामं जी आहेत, दान, धर्म, दुसऱ्यांना मदत करणं, दुसऱ्यांसाठी त्याग करणं, सहन करणं, संतोषी वृत्ती ठेवणं, मैत्री, असे सगळे गुण त्याच्यामध्ये नक्की येतील. आता बहात्तराव्या श्लोकात पण आणखीन शेवटी भगवान प्रश्न विचारतात अर्जुनाला. माझ्यानंतर म्हणा, कच्चिदेतत् श्रुतं पार्थ, देतत् श्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा, त्वयैकाग्रेण चेतसा
एकाग्रेण चेतसा
कच्चिदज्ञानसम्मोहः
कच्चिदज्ञानसम्मोहः
प्रणष्टस्ते धनंजय.
प्रणष्टस्ते धनञ्जय।
कच्चित एतत् श्रुतं पार्थ त्वया एकाग्रेण मा चेतसा. अर्जुना, हे मी जे सगळं तुला सांगितलं ते तू ऐकलंस ना एकाग्र चित्ताने? कच्चित अज्ञान संमोहः प्रनष्टस्ते धनंजय. आणि तुझा जो मोह होता, तुझं जे अज्ञान होतं ते गेलं ना? दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की अर्जुनाने सुरुवातीला तर पहिल्या अध्यायात त्यांनी हे सांगितलं की देवा, ह्या युद्धाचे परिणाम किती भयानक होतील, तुम्ही विचार करा. संपूर्ण एक पिढी याच्यात जाईल आणि सगळे कुळाचार बंद होतील, स्त्रियांवर अत्याचार होतील, अनाचार बोकाळेल समाजामध्ये, शुद्धता काही वंशाची राहणार नाही आणि सगळे पितर आमचे नरकात पडतील आणि त्यामुळे आम्हाला पण नरकात जावं लागेल, असे भयानक परिणाम होतील असं त्यांनी सांगितलं. आणि शेवटी दुसऱ्या अध्यायात न योत्से, मी युद्ध करणार नाही असं म्हणून तो चूप बसला. तर आता न योत्से, मी युद्ध करणार नाही असा बोलणार अर्जुन जो संपूर्ण नंतर पुढे तिने ऐकली गीता, प्रश्न पण विचारले ना, जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत् किम कर्मणी घोरे माम नियोजयसी केशव. तू जर का समजतोस की कर्म सोडून छान ध्यान करणं चांगलं, तर तू मला का युद्धासारखं घोर कर्म करायला सांगतोस, असे प्रश्न पण विचारले त्याने. आता भगवान त्याला शेवटी विचारतात की तुझं सुरुवातीचा जो अज्ञान होतं की मी, हां पहिल्यांदा मी आला अहंकार आणि माझ्या लोकांना मारेन, म्हणजे अहंता आणि ममता दोन्ही आले, दोन्ही अज्ञानाची लेकरं आहेत, अहंता ममता. तर ते म्हटलं की ते गेलं का तुझा अहंकार, माझेपणा, मीपणा आणि माझेपणा गेला का, अहंता ममता? कारण तुझा आत्ता तू हे उभा जो आहेस रणक्षेत्रामध्ये तो एक राज्यकर्ता म्हणून उभा आहेस, एक राजाचा प्रतिनिधी म्हणून उभा आहेस आणि लोकांना चांगलं शासन देणं, एक चांगलं सरकार देणं हे तुझं कर्तव्य आहे. भले तुझा स्वतःचा भाऊ कोणी समोर असला तरी तो जर का वाईट असेल, प्रजेला लुबाडत असेल तर त्याला मारणं तुझं कर्तव्य आहे. तिथे तू तुझं जे नातं आहे ते आणता कामा नये, तिथे भावना दया वगैरे ते आणता कामा नये. तर हे गेलं का तुझा अहंकार आणि अज्ञानाचा मोह सगळा भरकटलेपणा चित्ताचा, असं देवाने प्रश्न विचारला त्याला. आता पुढे त्याचा अर्जुन जो आहे तो उत्तर देईल त्र्याहत्तराव्या श्लोकामध्ये. तर घ्यायचा एक श्लोक माझ्यानंतर म्हणा. अर्जुन उवाच
अर्जुन उवाच.
नष्टो मोहः स्मृतिर्लब्धा
नष्टो मोहस्मृतिर्लब्धा
त्वत्प्रसादान्मयाच्युत
त्वत्प्रसादान्मयाच्युत
स्थितोऽस्मि गतसन्देहः
स्थितोऽस्मि गतसन्देहः
करिष्ये वचनं तव.
करिष्ये वचनं तव.
अर्जुन एकदम थोडक्यात आणि स्पष्ट सांगतात. अर्जुन उवाच, अर्जुन म्हणाले, नष्टः मोहः, माझं ते अज्ञान, तो मोह, ते कन्फ्युजन, माझा गोंधळ निघून गेलेला आहे. स्मृतिर्लब्धा, मला आठवण आलेली आहे, मला स्मरण झालेलं आहे मी खरा कोण आहे, माझं स्वरूप काय आहे आणि माझी भूमिका काय आहे आणि त्या अनुषंगाने त्याची कर्तव्य काय आहेत, हे मला खरं समजलं आहे. त्वत्प्रसादान मयाच्युत, हे अच्युत, हे अढळ अटल अशा राहणाऱ्या भगवंता, आपल्या स्वरूपात नेहमी स्थित राहणाऱ्या भगवंता अच्युत, तुझ्या कृपेने, तुझ्या प्रसादाने मला ते ज्ञान झालं, मला ती स्मृती आली माझ्या स्वतःच्या स्वरूपाची आणि माझं अज्ञान पूर्णपणे निघून गेलं. स्थितः अस्मि, मी आता स्थिर आहे, माझ्या मनात काही गोंधळ नाही आता. पूर्वी काय होत होतं, पाय लटपटत होते, तोंडाला कोरड पडली होती, शब्द फुटत नव्हता, गांडीव धनुष्य धरता येत नव्हतं, उभं राहणं शक्य नव्हतं, अशी स्थिती होती. आता स्थितः अस्मि, मी एकदम स्थिर उभा आहे. गतसंदेह, माझा सगळा संशय आहे, सगळे प्रश्न मनातले, शंका निघून गेलेले आहेत. मन एका ठाम विचारावर आलेले आहे. करिष्ये वचनम तव, आणि तू सांगशील ते मी आता करीन, तू सांगशील ते माझं कर्तव्य आहे, ते मला हितकारक आहे, मला कळलंय, मी ते करीन आता. इतकं सुंदर आहे अर्जुन सांगतात. आता थोडं आपण याच्याबद्दल उद्या पाहू आणि पुढे जाऊ. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.